मनसेचे उरण विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सत्यवान भगत यांच्याशी उरणमधील विविध समस्या आणि प्रश्नांसंदर्भात संपर्क साधला असता त्यांनी उरणमधील अनेक प्रश्नांना हात घातलाय. एकदा संधी द्या, संधीचं सोनं करून दाखवतो, असंही आवाहन त्यांनी यावेळी जनतेला केलंय.
उरण विधानसभा मतदारसंघात आपण मनसेचे एक अ, अधिकृत उमेदवार आहात. आपण अ, जनतेमध्ये आज फिरत आहात, प्रचार करत आहात. नेमकी आपल्या पक्षाची कोणती भूमिका घेऊन आपण आज जनतेमध्ये फिरत आहात?
प्रथमतः सन्माननीय राजसाहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील एक युवा तरुणाला उमेदवारी दिली आहे. सर्वप्रथम मी राजसाहेबांचं या ठिकाणी आभार मानतोय. आज तुम्ही बोलता की या उरण मतदारसंघामध्ये काही उरणकरांच्या समस्या आहेत, खालापूरकरांच्या समस्या आहेत आणि त्या ज्या समस्या महत्त्वाच्या, पहिली समस्या अशी आहे की आपल्या उरण तालुक्यासाठी एक सुसज्ज हॉस्पिटल गेल्या पंधरा वर्ष जे प्रस्तावित होते त्यांना या ठिकाणी आजपर्यंत सुसज्ज हॉस्पिटल बांधता आलं नाही, हे आम्हाला एक दुर्दैवी वाटतं. त्याचप्रमाणे जे एन पी टीसारखं जगातील दोन नंबरचं port, O N G C असेल, B P C B P C L असेल, इंडियन नेव्ही सारखे प्रकल्प असेल, एम एस सी बीसारखा प्रकल्प आहेत, या एवढे मोठे प्रकल्प असूनसुद्धा किंवा आता सेजसारखा मोठा प्रकल्प या ठिकाणी राबवला जातो आहे, हे असूनसुद्धा आमच्या तरुणांना जर मुंबई, पुणा, ठाणे, कल्याण, पनवेल यासारख्या ठिकाणी जर नोकरीला जायला लागत असेल, हे आमचं दुर्दैव मानावं लागेल.
उरण विधानसभा मतदारसंघात आपण अ, आपला जोरदार प्रचार सुरू आहे. अ, जनतेचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे?
आम्ही आता जवळ आता जवळजवळ आम्ही उरण विधानसभेचा सत्तर टक्के मी प्रचार पूर्ण केलेला आहे आणि यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार या ठिकाणी नक्कीच निवडून येणार आहे, कारण जनतेचा प्रतिसाद हा सन्माननीय राजसाहेबांच्या मनसेलाच आहे आणि तो कल आम्ही सातत्याने गेल्या एक तो प्रचार आमचा सुरू आहे त्या अनुषंगाने जो बघतो आणि त्या अनुषंगाने आम्हाला असं आता या ठिकाणी निश्चित वाटायला लागले की आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंजिन यंदा विधानसभेवर धडकणार, एवढा मी निश्चित सांगतो.
आपला हे अ, प्रचार जोरात सुरू आहे मनसेचा उरण विधानसभा मतदारसंघामध्ये. या आपल्या अ, अ, पुढच्या तारखेमध्ये राजसाहेब किंवा आज, अ, स- राजसाहेबांचे पुत्र आहेत त्यांच्या इथे प्रचार सभामध्ये भाग घेणार आहेत का?
हो, सन्माननीय राजसाहेबांनी प्रथमतः आपले जेवढे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवारांच्या प्रचारावर त्यांनी जोरदार सुरुवात केलेली आहे आणि सन्माननीय राजसाहेबांच्या ज्या तुम्ही आज जर प्रचार बघितल्या, सभा बघितल्यात तर एक सर्वसामान्य माणसालासुद्धा साहेबांकडनं एक अपेक्षा निर्माण होत चालली की साहेबांकडे जे व्हिजन आहे ते जर साहेबांना जर एकदा संधी दिली तर नक्कीच या महाराष्ट्राचं सोनं होईल आणि या तरुणांना पण आपल्या जे आज जे तरुण आपल्याला नोकरीपासून वंचित आहेत त्यांना पण कळलं आहे की आज आपण आपल्याकडे एवढा इंडस्ट्रीयल एरिया असूनसुद्धा जर आपल्याला जर नोकरीपासून वंचित राहायला लागतोय तर यंदा सन्मान्य राजसाहेबांना आपण मतदान करणारच आहेत, अशा भूमिकेत तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या जोरात साहेबांकडे वळत आहे.
आपल्या सोबत या उरण विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे महेश बालदी आहेत आपले प्रतिस्पर्धी, पुन्हा प्रीतम म्हात्रे आहेत शेतकरी कामगार पक्षातर्फे, आणि हे जे दोन तीन उमेदवार आहेत शेतकरी कामगार पक्ष, पुन्हा महाविकास आघाडीचे मनोहर शेठ भोईर आहेत, त्यांच्याकडे तुम्ही कुठल्या पद्धतीने बघता जे तुमचे स्पर्धा स्पर्धा चालू आहे त्यांच्यासोबत?
मला असं वाटत नाही की मी बघा जनतेची कामं करणारा मी आहे. मी रस्त्यावर उतरून जनतेची आजपर्यंत कामं केलेली आहेत आणि ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी अनेक <clears throat> शासकीय कार्यालय असेल तिकडं आम्ही आंदोलन केलेले आहेत, रस्त्यासंदर्भात आंदोलन केलेले आहेत. त्यानंतर एखाद्या अन्याय होतो आहे एखाद्या कंपनीमध्ये जर आपण बघितलं की आजचा तरुण आपल्याकडं स्था भूमी स्थानिक भूमिपुत्रांना ऐंशी टक्के महाराष्ट्र शासनाच्या जी आरनुसार नोकरीमध्ये समाविष्ट करणे असूनसुद्धा जर आपल्या तरुणांना त्या तिकडे जावं लागतो आहे, या अशा गोष्टी आहेत. ह्या गोष्टी ह्या लोकांना आजपर्यंत करता आल्या नाही. आपला तरुण वर्ग नोकरीसाठी कुठेतरी कुठल्या तरी शहराकडे वळलेला आहे. आज आपल्याला जर एक खंत वाटतोय की हे म्हणतात की ह्या ठिकाणी आज स्प प्रतिस्पर्धी, अहो यांना विकास काय आहे हे आज यांना कळला नाही, कारण आपल्याला साधं एम आर आय आणि सी टी स्कॅन काढण्यासाठी नवी मुंबई पनवेलसारख्या शहराकडे वळायला लागतोय. तर मला नाही वाटत की मी त्यांच्यासोबत स्पर्धा करतोय. मी लोकांच्या आशीर्वादाच्या रूपाने, मतांच्या रूपाने मी जनतेपुढे पडतोय. मी कोणाची स्पर्धा करायला नाही आलोय. सन्माननीय राजसाहेबांनी मला उमेदवार दिलेला आहे आणि तो जनतेच्या माध्यमातून मी नक्कीच निवडून येणार आहे. मलावर कोणाचे भाष्य करायचं नाही, कारण जनताच यंदा त्यांचं जे काय अस्तित्व आहे ती दाखवणार आहे, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
उरण विधानसभामध्ये आज मनसेतर्फे जोरात प्रचार सुरू आहे. नेमके आज तुम्ही तळागाळात प्रचार केलेला आहे, जनतेच्या कोणत्या समस्या तुम्हाला प्रभावाने जाणवल्या?
जनतेचे प्रश्न महत्त्वाचा आहे, पाण्याचा प्रश्न. आज जर तुम्ही तालुक्यामध्ये आणि उरण विधानसभेमध्ये बघितलेत, अनेक शासकीय योजना राबवल्या गेलेल्या आहेत. राष्ट्रीय जल योजना मिशन असेल, जलजीवन मिशन योजना असेल, आणि या अनुषंगाने आपल्याकडे ज्या योजना राबवल्या गेल्या त्याच्यातली पन्नास टक्के कामे आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. जर आपण जर पूर्व विभागाचा जर इतिहास बघितला तर पुनाडेसारखं एवढं मोठं धरण आहे आणि त्या धरणातना आता अगोदरच्या सरकारमध्ये अकरा कोटीचं अंदाजे एक काम निघालं आणि त्याची मुद्दतसुद्धा संपली दोन वर्षांनी. आताच आम्ही गेल्या इलेक्शन निवडणूक लागण्याच्या अगोदर आम्ही त्या एम जे पीच्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये गेलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना बोलवायला लावलं आणि आज जर परिस्थिती बघितली तर आता त्यांनी काम चालू केले. म्हणजे दोन वर्ष उलटून त्याची मुद्दत संपून सुद्धा हे लोक त्यांना पाठीशी घालत आहे. आणि उरण शहरामध्ये पण तीच पद्धत आहे. आज उरणची नगरपालिकेमध्ये जे मोठे टँक आहे तिची स्वच्छता सुद्धा होत नाही. ग्रामीण भागामध्ये काही क जवळजवळ पन्नास टक्के शासकीय जे पाण्याच्या लाईनी आलेल्या आहेत त्या अर्धवट झालेल्या आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर सोडून पळालेले आहे. पण शासन याचं गंभीर घेत नाही. शासन तर सोडा, ज्या लोकप्रतिनिधींना आपण या ठिकाणी निवडून दिलेत त्यांचं काय, ते त्यांच्याकडे त्यांचं लक्षच देत नाही. कारण का तर ते मुख्यमंत्र्याचा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण मंत्र्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे, अशा अनुषंगाने यांना पाठीशी घातल्यामुळे आज उरणच्या जनतेला या ठिकाणी पाणी मिळत नाही. हे आमचं दुर्दैव. पण आम्ही तुम्हाला ठासून सांगतो, या ठिकाणी दोन धरणं आहेत, एक रानसई धरण असेल, एक पुनाडे. आम्ही येणाऱ्या कालामध्ये सन्माननीय राजसाहेबांचे शिलेदार म्हणून त्या ठिकाणी निवडून जाणार आहोत आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद रूपाने निवडून देणार आहात. आणि सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही हा सोडणारच.
आज अ, तुम्ही मनसेचे उमेदवार म्हणून अ, अधिकृत म्हणून उमेदवार आहात, आपण जनतेला अ, काय आवाहन कराल?
मी जनतेला आज एवढंच आवाहन करेल की तुम्ही आतापर्यंत प्रस्थापिकांना संधी दिलीत, मग शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मी आज खरोखर सर्व मतदारांना माझी एक विनंती आहे, फक्त एकदा सन्माननीय राजसाहेबांच्या उमेदवाराला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला एकदा संधी द्या. या ठिकाणी आपला एकही भूमिपुत्र, एकही स्थानिक इतर तालुक्यामध्ये नोकरीसाठी जाणार नाही एवढी गावी करतो. ऐंशी टक्के शासनाच्या महाराष्ट्राच्या जी आरनुसार या ठिकाणी नोकर भरती करून घेणारच. कारण या ठिकाणी असणारा जो आपला आज आपण बघितल्यात आपला तरुण वर्ग नोकरीसाठी बाहेर जातोय, पण मी तुम्हाला निश्चित सांगतो ती वेळ मी येऊ देणार नाही. मी तरुणांना पण आव्हान देतो की आज न जे न नवीन मतदार झालेले आहेत त्यांना माझे कळकळीचे आव्हान आहे की आपण मला आशीर्वाद रूपाने मला मतदान द्याल एवढी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो.